प्रभाग क्रमांक 3 मध्ये
ॲडव्होकेट रणजित भोसले आहेत.
राजू रामा जाधव 42.
काय अपडेट आहे आतमधल्या?
सुरुवातीला 1 ते 7 प्रभागाची काउंटिंग चालू होती. 1 ते 7 प्रभागाच्या सगळं काउंटिंग हे अगदी व्यवस्थित टप्प्यारित्या पार पडलं आणि 1 ते 7 मध्ये आमचे 14च्या 14 उमेदवार मोठ्या मताने, भरघोस मताने निवडून आले. जे निवडणुकीच्या कार्यकाळात चालू होतं ना, दहशत दहशत दहशत, त्या दहशतीला, विकासाची दहशत ही अकलूजच्या गावकऱ्यांनी या मतदान रूपी दाखवून दिलेली आहे आणि नगराध्यक्ष 2000 मतांनी लीडवर आहेत. 10,000 पेक्षा जास्त आणि 15,000च मत नगरसेवक नगराध्यक्ष घेणार. 7 मध्ये 7 प्रभागामध्ये 14च्या 14 उमेदवार मोठ्या ताकदीनं या अकलूजकरांनी निवडून दिले. मोहिते पाटलाची चमक आणि धमक ही त्यांनी या निमित्ताने या ठिकाणी दाखवून दिलेली आहे. अकलूजमध्ये बाहेरच्या लोकांनी येऊन दहशत माजवली होती, त्याला उत्तर या अकलूजच्या नागरिकांनी या मतदान रूपी दिलेलं आहे. मी त्यामुळं एक सामान्य नागरिक म्हणून अकलूज या सगळ्या जनतेला धन्यवाद देतो आणि त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन करतो की मोहिते पाटील परिवाराच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहिल्याबद्दल.
पण अकलूजमध्ये गुंडागर्दी आहे, दहशत आहे, असा एक मुद्दा उठवला गेला.
त्याच गुंडागिरी आणि दहशतीलाच लोकांनी प्रत्युत्तर दिलंय की नाहकपणे सुसंस्कृत घराण्याला बदनाम करण्याचा डाव ज्या लोकांनी बाहेर येऊन आखला होता त्यांना हे उत्तर आहे, मतदानरूपी उत्तर आहे. शिवरत्नावरती आजपर्यंत संयमाचं राजकारण केलं आणि ज्यांनी कुणी गुंडाची उपमा दिली, दहशतीचं वातावरण निर्माण केलं, अशा लोकांना ही चपराक आहे आणि नागरिकांनी दिलेली आहे, जनतेने दिलेली आहे.
प्रभाग क्रमांक 4च्या मशीनला काय घोळ झाला? तिथं का थांबलं होतं?
काय झालं होतं, ते एरर प्रभाग क्रमांक 4च्या मशीनला एरर दाखवत होता. ज्यावेळेस त्यांनी पहिल्यांदा एरर काढायचा प्रयत्न केला तेव्हा दुसऱ्यांदा पण एरर दाखवला. त्यानंतर मग निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी सगळ्या उमेदवाराला त्यांच्या प्रतिनिधीला घेऊन सांगितलं की त्यातली चिप आपण काढूया, दुसऱ्या मशीनला जोडूया आणि ते कंट्रोल युनिटप्रमाणे ते चालू, आणि ते अतिशय चांगल्या पद्धतीने झालं आणि त्यातही मोहसिन शेख यांनाच चांगल्या प्रकारे लीड आहे.
काय दरम्यानच्या मतमोजणीच्या काळात आक्षेप काय नोंदवला गेला आहे का? सगळे सुरळीत पार पडले?
कोणी अगदी चांगल्या पद्धतीने पोलीस प्रशासन सज्ज होतं, त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे काम केलं. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे काम केलं आणि अकलूजच्या जनतेने संयमाने आता जल्लोषोत्सव चालू साजरा करायला सुरुवात केली.
1 ते 7 प्रभागाची मतमोजणी पूर्ण झालेली आहे.
यस, 1 ते 7ची मतमोजणी झालेली आहे. अ ब 1 म्हणजे 1 2 3 4 5 अशामध्ये प्रत्येक वार्डामध्ये 1 आणि 2 असे अ आणि ब चे उमेदवार होते. ते दोन्ही उमेदवार अतिशय 14 असे 7 दोन्ही 14 असे अतिशय चांगल्या पद्धतीने ते निवडून आलेत, राहिलेले आहेत, ते सगळे शिलेदार आहेत.
7 दुने 14.
आणि सयाजीराजे मोहिते पाटील हे 7च्या 7 मध्ये सगळ्यात टॉपच्या मतात निवडून आले.
उर्वरित प्रभागात काय होईल?
उर्वरित प्रभागातली जर माणसं बघितली तर ग्राउंडला काम करणारी माणसं आहेत, त्यांनी जनतेच्या विकासासाठी काम केलेलं आहे. मोहिते पाटलांच्या विश्वासावर काम करणारी माणसं आहेत आणि हीच लोक गावच्या विकासासाठी कटिबद्ध आहेत आणि त्याच लोकांना यांनी निवडून देण्याची भूमिका घेतली आणि चांगल्या पद्धतीने ती निवडून येणार आहे.
एक महापौराचा फोन आला, कट झाला, ते कट करा.